नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन विषयाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश झालेलाच आहे म्हणायला हरकत नाही. सकाळी 11-12 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी बदललेला हा म्हणजे तिसरा चौथा पक्ष म्हणायचा. अपक्ष आधी शिवसेना भाजप, सुरुवातीला अपक्ष, नंतर शिवसेना भाजप युती पाठिंबा, नंतर परत काँग्रेस आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अगोदरचा. म्हणजे असा हर्षवर्धन पाटलाचा एवढा प्रवास होऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश आज झालेला आहे आणि हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतलेली आहे. एवढे दिवस हर्षवर्धन पाटील यांचं चाललं होतं तुतारी हाती घेणार घेणार नाही घेणार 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 असं चाललं होतं, परंतु आज शेवटी हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेतलेली. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वासर्वे शरद पवार हे उपस्थित आहेत, त्याचबरोबर सुप्रिया सुळे या देखील उपस्थित आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील उपस्थित आहेत. तसंच <clears throat> Rashtrawadi काँग्रेसचे जे खासदार आहेत शिरूर मतदारसंघाचे ते अमोल कोल्हे हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसंच माढा मतदारसंघाचे जे खासदार आहेत धैर्यशील मोहिते पाटील हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच अनेक आमदार, मान्यवर, इंदापूर तालुक्यातील तमाम कार्यकर्ते हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप हर्षवर्धन पाटील यांनी गावगाव गाड्या पाठवून लोक जमा केलेली आहेत. तसंच गावगाव म्हणजे गाड्या कार्यक्रमाचं अलाउसिंग करायला पाठवलेल्या होत्या. म्हणजे असा भरगच्च असा कार्यक्रम हा हर्षवर्धन पाटील यांनी घेतलेला आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांचा जरी तुतारीमध्ये प्रवेश झाला तरी आज त्यांची उमेदवारी जाहीर होणं कठीण आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीला ज्यांनी विरोध केला, त्याचबरोबर जे शरद पवार गटामध्ये ज्यांनी प्रवेश केला होता ते म्हणजे आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हे विधानसभे सभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. हे खरं तर उमेदवारीचे प्रमुख दावेदार होते, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशाने या दोघांचंही नाव आता पाठीमागं पडलेलं आहे. आज जरी <clears throat> फक्त हर्षवर्धन पाटील यांचा पक्ष प्रवेश जरी असला तरी येणाऱ्या काही दिवसामध्येच इंदापूर विधानसभेची उमेदवारी त्यांना जाहीर होईल आणि तेव्हा मात्र आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हे काय विचार करतील, हे महत्त्वाचं आहे. जर प्रवीण माने यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर मात्र इंदापूरच्या राजकारणामध्ये फार मोठी कलाटणी येणार आहे इंदापूरच्या राजकारणाला. आता आज पक्षप्रवेश असल्यामुळं आज नाराजी नाट्य तर रंगणारच आहे, परंतु येणाऱ्या काळातच आपल्याला काय होईल हे दिसल. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्या काही जमेच्या बी बाजू आहेत त्या आणि काय मायनस पण बाजू आहेत. हर्षवर्धन पाटील यांचं जे काम करण्याची पद्धत त्यांच्या, तसंच त्यांच्याकडे काय ज्या काही सहकारी संस्था आहेत या संस्थेच्या माध्यमातून काय लोक नाराज झालेले देखील आहेत आणि काय आनंदी देखील असतात. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना या संस्थांचा किती फायदा होईल हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.